हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, स्मिता स्नेहल यम्मी किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे नगेटस. याच्यासाठी कोणतीही पूर्वतयारी करण्याची गरज नाही. 15 ते 20 मिनिटात झटपट पद्धतीने आपले हे नगेटस तयार होतात. चला तर आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण 2 चमचे साबुदाणे घेणार आहोत. ते आपले बारीक गॅसवरती भाजून घेणार आहोत. इथे आपण 2 चमचे साबुदाणे घेणार आहोत. फक्त 2 मिनिटासाठी, 2 ते 3 मिनिटासाठी फक्त हे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला व्यवस्थित असे, म्हणजे त्याच्यातला मॉइश्चर आहे, त्यातला जो मॉइश्चर आहे तो निघून जाण्यासाठी. इथे साबुदाणे आपले व्यवस्थित भाजून झाले आहेत. आता ते मी एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक करून घेते. इथे मी साबुदाणे घेतले आहेत. थोडे थंड झाल्यानंतरला मी त्यांना मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. इथे मी हे 2 चमचे साबुदाणे वाटून घेतले आहेत. आता मी त्याच्यामध्ये 1 वाटी वरी टाकत आहे आणि ती सुद्धा बारीक वाटून घेणार आहे. इथे मी हे वाटून घेतलेले आहे वरी आणि साबुदाणे. साबुदाणे आधी वाटून घ्यायचे कारण की ते वाटायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे इथे असं छान हे रवा टेक्स्चर येतं. आपला जो 0 नंबरचा रवा भेटतो त्याप्रमाणे ते असं आपल्या हाताला लागतं. इथे कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलं आहे. ते जरा व्यवस्थित गरम करून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकणार आहे मी. ते बारीक गॅसवरती असे व्यवस्थित फुलवून घेणार आहे. जिरे व्यवस्थित फुलले की मग त्याच्यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकणार आहे. मिरच्या व्यवस्थित फ्राय झाल्यानंतरला आपण ज्या वाटीने वरई घेतली होती त्याच वाटीने 2 वाटी पाणी घेणार आहोत. 2 चमचे पाणी, 2 वाटी पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. ते व्यवस्थित उकळून देणार आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. मिठाचं प्रमाण तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही टाकायचं आहे.
आता इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे, तर आपण त्याच्यामध्ये जे आपण मिक्सरमधून वाटून घेतलेलं पीठ आहे ते थोडं थोडं करून टाकणार आहोत त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून कुठेही गुठळ्या होता कामा नये. गॅस आपला मीडियमच ठेवायचा आहे. आता आपण राहिलेले पावडरसुद्धा टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये व्यवस्थित आणि व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. अशा प्रकारे हे बारीक गॅसवरती मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. आणि तुम्हाला जर मिश्रण ड्राय वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकू शकता. हा असा व्यवस्थित गोळा झाला पाहिजे. आता आपण हा गोळा परातीत काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. आता हे मिश्रण आपण परातीमध्ये थंड करून घेऊया व्यवस्थित. इथे आपलं मिश्रण हे आता थंड झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी एक उकडलेला बटाटा टाकणार आहे खिसून. आपली आलं खिसण्याची खिसणी असते ना, त्याने असं व्यवस्थित खिसून टाकायचा बटाटा, जेणेकरून तो असा बारीक खिसला जातो. आता आपला बटाटा खिसून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे आपल्या शेंगदाण्याचं कूट टाकते आहे आणि ते अगदी व्यवस्थित असं मळून घेते आहे. आता हे मिश्रण आपण 5 ते 7 मिनटं फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत, जेणेकरून ते व्यवस्थित असं सेट होईल. आता इथे आपला हा डो फ्रीझरमधून मी काढलेला आहे, जवळजवळ 5 ते 7 मिनटं ठेवलेला आहे, त्यामुळे तो कसा व्यवस्थित असा थोडा घट्ट झालेला आहे. आता आपण याचे नगेटस बनवून घेऊया. नगेटस बनवण्यासाठी आपण इथे एक छोटा गोळा त्याचा घेणार आहोत आणि ते असे व्यवस्थित असा तेलाचा हात घेऊन असा व्यवस्थित रोल करून घेणार आहोत.
आता सुरीच्या साहाय्याने आपण त्यांना कट करून घेऊया. अशा प्रकारे आपण हे नगेटस तयार झालेले आहेत. आता एका फोर्कच्या साहाय्याने आपण त्याला असा थोडासा दाब देऊया, म्हणजे एक छान अशी डिझाईन पण दिसते. अशा प्रकारे मी बाकीचे नगेटस पण तयार करून घेते. सुरीला जर तुमच्या बॅटर चिकटत असेल तर तुम्ही सुरीला थोडं तेल लावून घेतलं तरी चालेल. अशा प्रकारे आपले हे सगळे नगेटस तयार झालेले आहेत. आता आपण यांना डीप फ्राय करायला घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता, पण इथे मी तुम्हाला डीप फ्राय करून दाखवते आहे. इथे मी लोखंडी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये मी तेल तापण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतरला आपण ते नगेटस तळून घेणार आहोत. याच्यासाठी तेल जास्त कडकडीत गरम नको आहे आपल्याला, मध्यम गरम हवं आहे. आता इथे आपलं हे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये एक एक नगेट सोडूया. थोड्या तेलाच्या बुडबुड्या कमी झाल्यानंतरला आपण हलवून घेऊया. आता आषाढी एकादशी लवकरच जवळ येत आहे, त्यासाठी तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा हे बनवून झिपलॉकच्या बॅगमध्ये किंवा आपल्या लॉक अँड सीलच्या डब्यामध्ये पण ठेवू शकता आणि हवं असेल त्यावेळी तळून खाऊ शकता. हे 2 ते 3 दिवस आरामशीर फ्रीझरमध्ये राहतात. आता बुडबुड्या थोड्या कमी झालेल्या आहेत, तर आपण ते हलवून घेऊया. गॅस आपण मीडियमच ठेवायचा आहे. एका बाजूने त्यांना होऊन द्यायचं आहे व्यवस्थित. आता मी हे थोडेसे पलटून घेते.
आता जरी आपल्याला असं वाटत असेल ते एकमेकांना चिकटतात, पण ते वेगळे होतात. हे बघा, असं व्यवस्थित मंद गॅसवरती तळून घ्यायचं, जेणेकरून ते बाहेरून असे छान असे क्रिस्पी आणि आतून असे सॉफ्ट राहतात. छान असे गोल्डन ब्राऊन कलरमध्ये हे मी तळून घेतलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया आणि याच्याच प्रकारे आपण बाकीचे नगेट्ससुद्धा तयार करून घेऊया. हे नगेटस तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा उपवासाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा असे सुद्धा खाल्ले तरी खूप छान लागतात, कारण की बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असतात हे. आता हे आपले नगेटस झालेले आहेत, ते सुद्धा मी काढून घेते. आता हे जे राहिलेले नगेटस आहेत ते मी डीप फ्रीझरमध्ये ह्या लॉक अँड सीलच्या डब्यामध्ये ठेवून देणार आहे आणि मला ज्यावेळी हवे आहेत त्यावेळी मी हे काढून फ्रीझरमधून काढून तळून घेणार आहे. 2 ते 3 दिवस आरामशीर टिकतात हे, त्यामुळे तुम्ही उपवासाच्या आधी पूर्वतयारी ही करून घेऊ शकता, जेणेकरून झटपट तुमची रेसिपी तयार होईल. अशा प्रकारे आपले हे सगळे नगेटस तयार झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवते कॅमेऱ्यामध्ये बाहेरून किती क्रिस्पी आहेत ते. आवाजावरूनच कळतं किती क्रिस्पी आहेत ते. आणि कट करून आतून दाखवते किती सॉफ्ट आहेत. खूपच छान असे खुसखुशीत आतून होतात हे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल उपवासाचे नगेटस, तर नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही कोणत्या एरियातून बघता आहात माझी रेसिपी ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करा. धन्यवाद.